मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, तारडखेड, मढ, इजलापूर या भागांमध्ये 2 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली असून या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ते ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली.
2 दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, त्याचबरोबर नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी या परिसरामध्ये तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, जनुना, मड, तराडखेड, इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हातातोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतलाय आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेला आहे. आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली. आज जो काही 2 दिवसापूर्वीच्या पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनाने दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करू नये, तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे.